Omiचा जीव धोक्यात, वाचवू शकतील का सई आणि देवांश? tujhi majhi jamli jodi मालिकेचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच Omi आणि अंजलीचं आता नातं एक नवीन वळण घेणार आहे. दोघांची लगीन घाई सुरू झालेली आहे. या सगळ्यातच आता Omi मात्र खूपच हैराण दिसत आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की Omi दरवाजा लॉक करून घेतो आणि रूममध्ये स्वतःला बंद करतो. बाहेरून सई आणि देवांश त्याला बरेच वेळा आवाज देतात, पण तो काहीच उत्तर देत नाही. त्यावर देवांश आणि सईला त्याची खूपच चिंता वाटते. देवांश त्याला वॉर्निंग देतो आणि म्हणतो की आता दार उघड, नाहीतर मी दार तोडेन म्हणून. त्यानंतर सई देवांशला म्हणते की देवांश, तुम्ही खरंच दार तोडा, आता मला Omiची काळजी वाटू लागली आहे. आणि सईचं ऐकून देवांश दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करतो आणि शेवटी दरवाजा तो तोडतो. पण जेव्हा दोघंही आत जातात तेव्हा दोघांच्याही चेहऱ्यावरचा रंग उडतो. दोघंही हैराण झालेले आहेत. आता नेमकं Omiने काय केलंय? त्याने स्वतःचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय का? आयुष्य संपवण्याचा प्रयत्न केलाय का? हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी Omiवर जे नवीन संकट आलंय त्यापासून त्याला वाचवू शकतील का सई आणि देवांश, हे बघणं आता फार महत्त्वाचं असणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तर तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.